धर्मनिष्ठ राजमाता अहिल्यादेवी होळकर त्यांची आज जयंती. विशेष म्हणजे 2025 हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी जन्मवर्ष. महाराष्ट्राच्या या कर्तृत्ववान लेकीने आपल्या लोककल्याणकारी प्रशासनाच्या बरोबरीने संपूर्ण भारताला धार्मिकतेने जोडले. त्यांचा जन्म नगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी गावी झाला. वयाच्या 8व्या वर्षी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या मुलाशी लग्न करून त्या माळवा प्रांतात दाखल झाल्या. कुंभेरच्या लढाईत खंडेराव होळकर धारातीर्थी पडले. मात्र पतीच्या निधनानंतर खचून न जाता त्यांनी एक आदर्श प्रशासन आणि राज्यव्यवस्था वसवली. त्या कुशल योद्ध्या होत्या. शेतकरी, महिलांसाठी दूरदृष्टीच्या धोरणांची रचना करणाऱ्या एक समाजसुधारकही होत्या. शेतकऱ्यांना करमाफी, सिंचनासाठी उत्तम सुविधा, तर महिलांसाठी शिक्षण, रोजगाराच्या संधी त्यांनी उपलब्ध करून दिल्या. वस्त्रोद्योगाला त्यांनी चालना दिली. आज महेश्वरी साडी जगप्रसिद्ध आहे. त्या प्रखर धर्माभिमानी होत्या. मंदिरांचा जिथे जिथे विध्वंस झाला तिथे त्यांनी धर्मजागर करून त्या मंदिरांचा पुनर्विकास केला. धर्मशाळा बांधून यात्रेकरूंची सोय केली. आपल्या राज्याच्या सीमांपलीकडे जाऊन संपूर्ण भारत एकसंध राहावा या हेतूने त्यांनी कार्य केले. राज्यातील महायुती सरकारने अहमदनगरचे अहिल्यानगर म्हणून नामकरण करून त्यांच्या लोकोत्तर कार्याचा सन्मान केला. धर्म, न्याय व समाजसेवेचे प्रतीक असलेल्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना त्रिशताब्दी जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन.